तर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय म्हणून समाज शांत आहे. एकही गुन्हेगार सुटला तर सामना मात्र आमच्याशी आहे. मनोज जरांगेंचे मुख्यमंत्र्यांना खडे बोल.
आता बघूया सविस्तर बातम्या. संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला असून यात सर्वपक्षीय नेते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीडमधील हत्या प्रकरणावरून राज्याचं राजकारण तापलं आहे. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यामुळे राज्यातील सत्ताधारी आमदारांसह विरोधकांनी देखील टीकेची झोड उठवली आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये पूर्ण कारवाई करून त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी केली जात आहे. यासाठी महाराष्ट्रभरामध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. स्वर्गवासी संतोष देशमुख व स्वर्गवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित संभाजीनगर येथील जनआक्रोश मोर्चास अन्यायग्रस्त दोन्हीही कुटुंबीयासमवेत समस्त समाज बांधवांसोबत हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. मराठवाडा विभागीय आयुक्त कार्यालय येथे जन आक्रोश मोर्चा जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन तिथे देण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाल्यामुळे न्यायासाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यासाठी मोठा जनसमुदाय लोटला होता. या जनआक्रोश मोर्चामध्ये या प्रसंगी मंचावरती मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील, आनंदराज आंबेडकर, माजी खासदार इम्तियाज जलील, आमदार अनुराधाताई चव्हाण आदी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. तर छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या निषेध मोर्चामध्ये देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबीय आम्ही सहभागी झालो होतो. जातपात न पाहता विराट संख्येने समाज बांधव अन्यायाविरोधात अन्यायासाठी रस्त्यावरती उतरले होते. मागील 40 दिवसांपासून संतोष देशमुख यांची हत्या करणारे सर्व आरोपी अजून पकडले जात नाहीये. राज्य सरकार सर्व तपास जलद गतीने सुरू करत असल्याचं सांगत असलं तरीही वाल्मिक कराड यांना पकडण्यासाठी जनतेला आंदोलन करावं लागल्याचा आरोप यावेळी उपस्थित नेत्यांनी केलाय. स्वर्गवासी संतोष देशमुख आणि स्वर्गवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अमानुषपणे झालेल्या हत्यांमुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात अन्यायाची भावना असल्यानं सदरील खटले फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून दोन्हीही कुटुंबियांना तातडीने न्याय देण्यात यावा अशी मागणी आज यावेळी करण्यात आली आहे.
संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व पक्षीयाच्या वतीने जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उभारण्यात आलेल्या व्यासपीठावरती विविध नेत्यांची भाषणे झाली.
पासून आधी आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे. आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली, माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे. आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात. म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते, जोपर्यंत म्हणतात ते माणूस गेल्याशिवाय कळत नाही. बाप ही वेगळीच, म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळा आहे. ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठं मन लागतं. आणि जर बाप आहे असं म्हणलं, बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमागं असं म्हणलं ना, तरी कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येतं. पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये. पण आज जो लाखोनी समाज मी बघते, जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात, हे बघून ते थोडंसं विसरल्यासारखं होतं, पण हे दुःख न विसरण्यासारखं आहे, त्याला शब्द नाही आहेत बोलायला. आणि माझे वडील आज जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता, आता शब्द पण नाही आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना, त्यांच्याबद्दलचे आमचे विचार, त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे, हे कायम असेच राहतील. आणि त्यांना सुद्धा सांगते की जे तुमची शाबासकीची थाप आहे ती कायम आमच्या पाठीमागे राहू द्या.
माझा भाऊ वयाच्या 35व्या वर्षीपर्यंत शिकला, कायद्याचे शिक्षण घेतला. असं लाचार जग होत नाही आम्ही कोणाच्यासाठी. माझ्यासाठी 50 लाख खूप होते. 50 लाख कमवायला माझं आयुष्य गेलं असतं. ते 50 लाख मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 10 लाख दोन वेळेस मदत पाठवली, आम्ही ते नाकारलं. याचं कारण होती माझी माय माऊलीचं ते काळीज या पोलिसांनी घेतलेलं आहे काढून, त्याच्या पोटचा गोळा या पोलिसांनी काढून घेतलेला आहे. म्हणून माझी माय माऊली त्या 50 लाखाला लात मारली, 10 लाखाला नको म्हणले. मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानले. साहेब, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमची आर्थिक मदत स्वीकारत नाही, अशी माझी माय माऊली म्हणले. आम्हाला मॅनेज करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. माझ्या गावापर्यंत 2-2 कोटीची ऑफर आली, फोन येत होते, तुम्ही गुन्हा फिर्याद मागे घ्या. फिर्याद 18 तारखेला केलं दिलं साहेब, अजून सरकार ऍक्शन घेत नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, परभणीची जनता आहे, मेडिकल रिपोर्ट्स आहेत. आणि मेडिकल रिपोर्ट्स काय साधे सुधे नाही. छत्रपती संभाजीनगर मधील जो घाटी हॉस्पिटल आहे तिथले फॉरेन्सिक लॅब मधले रिपोर्ट आहेत. ज्या दिवशी फॉरेन्सिक लॅब मध्ये रिझल्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झालेला आहे, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असा रिपोर्ट आलेला होता. तरीही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी चुकीची माहिती विधानसभेत मांडली आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात सोमनाथ सुर्यवंशी हा आरोपी होता, तो जरी वडार समाजातला असला तरी तो एक मागासवर्गीय होता, म्हणून आम्ही त्याला 10 लाखाची मदत करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती करत आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही पार केलेलं आहे. माझा भाऊ जगला असता तर आम्ही त्याला सांभाळलं असतं शेवटपर्यंत. 4 फटके देऊन तुमच्या पोलिसांनी सोडायला पाहिजे होतं साहेब.
असं अमानुषपणे त्याला मारताय, नंतर आईला कळवताय की तुमचा मुलगा प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही रिझन देताय की तुमचा मुलगा हृदयविकाराच्या झटक्याने मेलाय. अरे मोठे मोठे अधिकारी साहेब त्या सावली रेस्टॉरंट मध्ये होते, इतर पोलीस अधिकारी काय नाही बोलले, तर गव्हर्नमेंट जवळ येऊन म्हणतोय तुला मी 50 लाख देतो, तुम्ही दोघांना नोकरी देतो, तुम्ही सोमनाथची बॉडी गावी घेऊन जा. अरे आम्हाला पैशाची गरज असती तर आम्ही तेव्हाच घेऊन गेलो असतो. मी आज न्यायासाठी इथं लढतोय. आणि मला सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की आज न्याय मागण्यासाठी आम्हाला फिरावं लागतोय.
आज हा मोर्चा निघत असताना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सगळं चाललं पाहिजे. लवकरात लवकर सगळ्या घटना कुटुंबीय म्हणतात की मला या सगळ्या गोष्टीची आम्हाला माहिती पाहिजे. सीआयडीचे अधिकारी देऊ शकत नाही माहिती, परंतु सरकारच्या जबाबदार मंत्र्यांनी ही माहिती समाजाला, जनतेला दिली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा एल्गार, हा लढा चालूच राहील. आज संभाजीनगरात याचा वणवा महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांचा खून करणाऱ्याला फाशी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही बांधवांनो.
कारण ही लहान घटना नाहीये, ही खूप मोठी घटना आहे. त्यामुळं या कुटुंबाला 100% न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाहीये. फक्त जागरूक राहा. या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो, गाफील राहायचं थोडं आता बंद करा. सावध पावित्र्य घ्यायचं शिका. समोरचा गोड बोलून डावं टाकतोय, डावं ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय, त्याचं षडयंत्र आपण कसं तोडायचं, याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे. यांना कोणची चाल खेळू द्यायची नाही. यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचं. शेवटी एक लक्षात ठेवा, आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण ज्यावेळेस अस्मितेवर घाला येतो, ज्यावेळेस हे कुटुंब उन्हात पडतं, ज्यावेळेस एक लेक टाळू फुटती, एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय मागत हिंडतो, त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभा राहणं समाजानं मायबाप म्हणून गरजेचं असतं. अशी वेळ कोणावरती येऊ नये, असा काळ आणि असं महासंकट कोणावरती खरंच येऊ नये. हे राजकारण करायची जागा नाहीये. हे राजकारण 4 दिवस केलं जातं, नाही केलं जात, परंतु देशमुख कुटुंबावरती जी वेळ आली ना, ही कुठल्याच राज्यातल्या कुटुंबावर येऊ नये.